इकडं मर्डर भजी खायला. आता तुम्हाला दाखवते मर्डर भजी म्हणजे काय. अकलूजची प्रसिद्ध मर्डर भजी आहेत, लय छान.
लय क्यूट बनवते ती. झकास.
गेलं माहीच पप्पा आणाय तिकडं.
तुम्हाला आरशात दिसतंय तिथं.
मी हाय अशीच येते अवतारात, मला काय नाही वाटत.
दाखव.
कुठं आपल्याला उठून उठून चालायचं आहे, है का ना?
दाखव इकडे ते.
कसं वाटतंय आता? मोबाईलला कवर घेतला आज दुसरा, आणि माही म्हणते आता मी पण ही करणार. कार्टूनचा कवर घेतलाय ते कार्टूनचा काय,
दाखवायचं का? तिची कवर काढून मग दाखवा.
थांबा दाखवते.
तुम्हाला दाखवतो.
तर हे असा कवर घेतलाय कार्टूनचा, तर गुलाबी कलरचा घेतलाय. मला आवडतो हा कलर, त्यामुळे मी घेतलाय.
Tom and Jerry.
Tom and Jerry आहे. आणि माहीला म्हणून माही म्हणते मी आता व्हिडिओ काढते, आता मला लय आवडते व्हिडिओ काढायला, अशी म्हणते.
पण
बरं झालं की उलट. थांबा आता लावते ह्याला कवर. लावला आता. दर इथं थांबलोय तर आमची रिक्षा पुढं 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 पळायला लागली या. पुढंच पळती रिक्षा. माहीच्या पप्पाला म्हणलं तर ती म्हणतात नाही पळत रिक्षा पुढं.
पप्पा तिकडं येतो.
आणि पुढं गेली तर रिक्षा डायरेक्ट मी घरी जाईन रिक्षा घेऊन. माहीला बसवायची ड्रायव्हिंग करायला मग, आहे का नाही? शिवरत्न गणेश मंडळ विजय चौक, विजय चौकात भेटते बघा. बाबा रका रकाच बघतोय खाली बसली गेला की गाडीवर.
कुठं?
तिकडं पण गणपती बसवलाय की, दोन गणपती आहेत.
1 and 2.
विजय चौकात दोन गणपती आहेत. चला आले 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 आले.
इकडं धर, इकडं. रसा आहे ह्याच्यात ए.
अगं बाई, ओ मग कसं हो?
रसा असतो.
आई शपथ, रसा नका वा.
मग इकडून द्या की मला, इकडून इकडून द्या.
पप्पा रसा कशाला आणला व?
जास्त वाटतंय रसा.
काय माहिती. आई शपथ, मिरच्याच होती. चल मी फोटो काढते तुझा इकडे.
काढला मी.
फोटो काढते. खाली कसं खायचं? ही मिरची खा.
ही बघा अशा भेटतात मर्डर भजी आमच्या इकडं. ही भज्याचा मर्डर करतात <laughs> आणि मग ह्याच्यात मटकी ती टाकतात ह्याच्यात.
अरे जरा मिरची
धर. धर तुझा हात.
चोळून द्यायचा होता की.
धर पाणी.
होय, चोळून द्यायचा होता.
हा, धुवूनच द्यायचा आहे की आता.
चोळून म्हणते.
चोळून पण द्यायचा आणि धुवून पण द्यायचा.
किती सांडलंय.
हे मी नाही सांडलं काय, ही दोघ माझ्या सुपली चाललंय.
हो गो कांदा, ओ कांदा कुठे गेला कांदा? मग
टाकला उचलून मी, तुझ्यासारखं नसतं मी. पप्पा रिक्षा स्वच्छ ठेवतात सर.
बाटली बाटली ती जार भरून करून आणतो.
पप्पा तिथलं ना कांदा चांगला नसतंय.
ती काढ ग. जनसेवा मर्डर भजी,
हे बघा
झालं हे हात धुतला होता.
जनसेवा मर्डर भजी.
इथं भेटते मर्डर भजी जनसेवा
तो हात धुतला.
झूम कर की.
आमचं जनसेवा मर्डर भजी आणि पूर्णपणे.
1990 पासून आहे बघ.
हो,
90.
1990.
आणि इकडं आता मोबाईल.
इथं असते मर्डर भजी. पुढं पण गणपती आहेत.
खाल्ली आम्ही मर्डर भजी.
इथं गणपती, तिकडं गणपती,
गुलाबचं फुल लावून कसं दिसतंय गुलाबचं फुल
लई भारी.
दिचल.
काय
टावळकी पोर आहेत, मजा करतात उग. ह्यांना तर खरंच वाटायला लागलंय.
अगावजी.
हा गेलं गेलं की रिक्षा बंद करून उतरून. ती पोरं हसत होती, दात काढत होती पुढं जाऊन. ती म्हणली धूर निघायला लागलाय गाडीत. ह्यांना कोण मजाक मध्ये बोलतंय, कोण कसं बोलतंय ह्यांना कळत नाही. लय सिरियस घेतात कोणाचं कोण बोलत. चला आता आम्ही चाललोय आमच्या घरी. आता पाठीमागचं काय झालं, काय झालंय?
नाही काय सायलेन्सर
अहो ते हसत होते ती पोर तुम्ही.
सायलेन्सर मधलं दूर निघतोय.
आणि मग आता त्यातनं निघत नसतो का धूर सायलेन्सर मधलं?
निघतो पण लय निघला असेल बाबा.
ही पोरं अशी मस्करी करते ते आणि ह्यांना पोरांचं नका मनावर घेत जाऊ. लई हसत होती ती.
अगं म्हणलं एखाद्या वेळेस डबल बिबल
अहो त्यांना जर सांगायचं असतं ना तर ती इथं थांबली असती डायरेक्ट थोडा वेळ, का नाही सांगा मला. त्यांनी गाडी ताणली आणि लय फास्ट होती मरणाची. तिघ जण एका गाडीवर बसलेली होती. टवळक्या पण करणारी लय आहे त्याच्यात. सांगणारी असती तर शांतपणे सांगितलं असतं. मी बघितलं की त्यांना.
दाखव बरं, चला शाळा आहे काय?
शाळा आता सुटली.
आम्ही करते टमॅटोची ह्याची मुगाची डाळ करते. तर तुम्हाला दाखवते मी रेसिपी माझी.
जाऊ का बाहेर?
तर ह्याच्यात मी जिरी मोहरी थोडीशी टाकून घेतली. आता कांदा टाकलाय मी. आता कांदा झाला की ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी टमॅटो. तर माहीनं मसाल्याच्या डब्याची अशी वाट लावली. हो का, तिला म्हणलं बाई मसाल्याचा डबा दे गं मला. तर हो का, वरणच आपटला सगळा. हो का,
गाडी
हो का,
काय कमी
सगळ्यात एकत्र करून ठेवले. आता मला हे सगळं काढावं लागणार साईडला. तर चला आता मी टमॅटो चिरला इथे टाकून घेते, धुवून चिरला टमॅटो टाकून घेते. बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नाचली ही न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. दीपविले कैक ज्ञानी माझ्या युगंधराने, इतिहास घडविला माझ्या धुरंधराने. ही आस नाही केली श्रीमंतीच्या माहीच्या बापाच्या नादात व्हिडिओ अर्धाच राहिला माझा. व्हिडिओ घेते बघा. हो का, ह्याच्यात मोहरी निघायला लागली का नाही बरोबर बरोबर. हो का, ह्याच्यात मोहरी पडली, कच्ची मोहरी पुन्हा भाजीत पडती. म्हणून मसाला चाळून घेते आता मी. चला ह्याला घासून घेते रगडून थोडंसं. बघा मोहरीत असं झालं. आता हे पण नीट करायचं आहे मला, सगळं नीट करते आता. हे मसाला काढला बाजूला. हळदीत नाही झालं एवढं, हळदीत नाही 2-3 एवढं कण पडल्यात मोहरीचं फक्त. हे बघा, ही मोहरी पण काढते ना बाजूला.